सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळ दुचाकी कंटेनरचा अपघात. अपघातात एक ठार तर एक जखमी. कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावरील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराजवळ सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास शिर्डीच्या दिशेवरून येवल्याच्या दिशेनं जाणाऱ्या HR 38 AH 1061 या कंटेनरची MH 17 AH 1041 या स्प्लेंडर दुचाकीला धडक बसल्यानं दुचाकीवरील हाफिज रफिक शहा वय अंदाजे 34 राहणार येवला हे मयत झाले असून शिवाजी अर्जुन थोरात वय अंदाजे 53 हे जखमी झाले असून त्यांच्यावर SJS hospital येथे उपचार सुरू आहे. यावेळी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल YK Sumbe आणि महेश फड हे घटनास्थळी दाखल झाले होते. पंचनामा करत मयत हाफिज शहा यांचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला असून कंटेनर चालक आणि कंटेनर पोलिसांनी ताब्यात घेत पुढील कारवाई शहर पोलीस करत आहेत. तसेच पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने वाहतूक पूर्ववत केली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.